नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घरच्या घरीच अगदी कमी साहित्यांमध्ये वडापाव बनवणार आहे. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वडापाव बनवण्यासाठी इथे मी हा 1 किलो बटाटा घेतलेला आहे. तर आता या बटाट्याच्या कुकरमध्ये टाकून आपल्याला 3 शिट्ट्या अशा करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी या बटाट्याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. तर आता हे सगळे बटाटे मी सोलून घेतले. ह्याला आता आपण थोडंसं मॅश करून घेऊया. ह्याला जास्तीचं बारीक करायचं नाही, थोडं थोडं मोठाच बटाटा ठेवायचा आहे. असा एवढाच मी बारीक करून घेतलाय, कारण हा बटाटा परत परतताना सुद्धा आपला बारीक होणार आहे. तर बटाट्याच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी कढीपत्त्याच्या 2 तोरंबे घेतलेले आहेत, तसंच इथं 4 ते 5 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 10 ते 15 हिरवी मिरची आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. तर आपल्याला हे सगळं आता ह्या मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं आबडधोबड करून घ्यायचं आहे. तर हे पाय अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी ॲड करायची. मोहरी अशी तडतडली की 1 ते 2 कढीपत्त्याच्या अशा तोरुंब्यासुद्धा याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. कढीपत्ता आता थोडासाच टाकायचा, कारण आपण बारीक करताना सुद्धा वापरला होता. तर तसंच आता हे बारीक केलेलं वाटण सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर एक अर्धा चमचा मी हळद टाकून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा ॲड करूया. तर आता हा मॅश केलेला बटाटा आपण याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं 4 ते 5 मिनिट परतून घेऊया. तर चवीपुरतं मीठसुद्धा आपण आता याच्यातच ॲड करून घेऊया, म्हणजे हे भाजत भाजत व्यवस्थित असं मिक्स होईल. तर आता हे बटाट्याचं स्टफिंगसुद्धा मी व्यवस्थित असं 4 ते 5 मिनिट परतवून घेतलं. तर आता गॅस बंद करून घेऊया. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता हे स्टफिंग असं व्यवस्थित पसरून 5 मिनिटभर थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर इथं मी कढईमध्ये पावशेर तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपलं इकडं तेल तापत आहे तोपर्यंत आपण ह्या पिठाची तयारी करून घेऊया. तर मी इथं या चमच्याच्या साहाय्याने 5 चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ मी एकदमच व्यवस्थित असं चाळून ह्या भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर हे पीठ घेताना चाळून घ्यायचं आहे. तर पीठ मी 5 चमचे घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता.
तर आता इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. असं हातावरती थोडासा घेऊन असं चोळून याच्यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे खूप छान स्वाद येतो. आणि तसंच चवीपुरतं मीठ, मीठ थोडं बेतानंच टाकायचं आहे कारण आपण स्टफिंगमध्ये सुद्धा वापरलेलं आहे. आणि तसंच इथं मी खायचा सोडासुद्धा थोडा घेतलेला आहे. जर का तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर थोडंसं तेल गरम करूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी चिमूटभर हळद. तर आता आपल्याला या पिठामध्ये असं थोडं थोडं पाणी ॲड करून या पिठाचं व्यवस्थित असं बेटर तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकताना डायरेक्ट टाकायचं नाही, थोडं थोडं करून असं ॲड करायचं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलं पातळ झालं तर त्याच्यामध्ये अजून तुम्ही बेसन पीठ ॲड करू शकता. आणि कुठलंही पिठाचं बेटर असं बनवताना एका साईडने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुटळ्या होणार नाहीत. हे पहा, तर असं या पद्धतीने मी हे बेटर व्यवस्थित असं बनवून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं आपल्याला. असं या पद्धतीने व्यवस्थित असं मीडियम करून घ्यायचं आहे. तर आता हे स्टफिंगसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तर इथं मी थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे. असं या पद्धतीने दोन्ही हाताला असं चोळून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार छोटा या मोठा ह्याचा गोळा करून तुम्ही याचा असं गोल गोल करून घ्यायचं आहे. तर सॉरी, इथं मी कोथिंबीर टाकायला विसरले. तर इथं मी अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, थोडी जास्तच घेतलेली आहे. याच्यामध्ये आता ॲड करून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर कधी पण टाकताना हा बटाटा थंड झाल्यानंतर टाकायची आहे, कारण त्यामुळे आपल्या ह्या कोथिंबीरीचा कलर हिरवा लास्टपर्यंत टिकून राहतो. तर आता कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. याला काय करायचं आहे, असं गोल गोल करून थोडंसं असं प्रेस करायचं आहे. हे पहा, असं या पद्धतीने मी गोळा तयार करून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने मी ह्या साईजमध्ये हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आत्ता सध्या मी एवढ्याच गोळ्याचे वडापाव बनवणार आहे. आणि हे जे स्टफिंग राहिलेलं आहे ते मी एखाद्या डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा जेव्हा खावेसे वाटेल तेव्हा सकाळी वगैरे बनवून गरम गरम देणार आहे. तर हे ठेवून देत आहे. तर आता ह्या पिठामध्ये ह्या ज्या आपण टिक्क्या बनवलेल्या आहेत बटाट्याच्या, त्या याच्यामध्ये अशा टाकून दोन्ही साईडने आपण व्यवस्थित अशा ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. तर इकडं बॅटर बनवूच तोपर्यंत आपण इथं तेल तापायला ठेवलेलं होतं, तर आपलं तेलसुद्धा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर एक एक करून असं व्यवस्थित हळू याच्यामध्ये आपण हे वडे सोडून घ्यायचे आहेत. तर एका वेळी किती बसतात ते अंदाजानुसार याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर इथं मी एका वेळी असे 5 वडे टाकून घेतलेले आहेत. आणि वडे तळताना अशी मोठी कढई ठेवायची आहे पसरट अशी, आणि तेल भरपूर वतायचं आहे, म्हणजे आपले हे वडे व्यवस्थित असे तळून निघतील. आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. याला आपल्याला थोडंसं 1 मिनिटभर सेट होऊन द्यायचं आहे. नंतर आता हळूवार असं पलटून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला या वड्याला व्यवस्थित असं अलटून पलटून 5 मिनिटभर मीडियम गॅसवरती गोल्डन आकार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडले होते तेव्हा एकदम छोटा आकार होता आणि आता तळून एकदम असे फुललेले आहेत. तर आता हे वडे असे मी गोल्डन आकारावर येऊस तोपर्यंत व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे वडे व्यवस्थित असे तेल निथळून काढून घेऊया. तर इथं मी वडे काढून घेण्यासाठी एक प्लेट घेऊन त्याच्यामध्ये एक पेपर हातरलेला आहे, याच्यामध्ये असे व्यवस्थित असे काढून घेऊया. तर आता अशाच पद्धतीने हे दुसरे सुद्धा वडे एक एक करून असे या पिठामध्ये बुडून आपल्याला या तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथं हा दुसरा घाणासुद्धा असा व्यवस्थित तळून घेतलेला आहे, तो सुद्धा आता या प्लेटवरती असं काढून घेत आहे. तर आता इथं वडापाव आहे म्हटलं तर त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी अशी हिरवी मिरची तर पाहिजेलच, त्याशिवाय वडापाव खायला अजिबात मजा नाही. तर हे पहा, या मिरचीला सुद्धा मी व्यवस्थित असे कट मारून घेतलेले आहेत. तर ही मिरची आता मी ह्या कढईमध्ये टाकून थोडीशी फ्राय करून घेते. तर आता ही मिरचीसुद्धा इथं फ्राय झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण मिरचीला या काढून घेऊ. तर ही मिरची कढईतून काढून घेतल्या घेतल्या आपल्याला हे गरम मिरची आहे तोपर्यंतच याच्यावरती असं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित असं मिरचीला लागून जातं. तर इथं आपले हे वडेसुद्धा तयार आहेत. तर इथं मी अशा पद्धतीने बेकरीतून 2-4 लाद्यासुद्धा आणलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या पावाला असं अगोदर पकडून चाकूच्या साहाय्याने असं व्यवस्थित कट मारून घ्यायचं आहे. हे पहा असं ह्या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता तुमच्या घरात शेंगदाण्याची चटणी असेल किंवा लसूण चटणी असेल ती अशा पद्धतीने ह्या एका साईडने पावावरती लावून घ्यायची आहे. आणि तसंच हा वडा याच्यामध्ये असा पॅक करून ठेवून द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी हा दुसरा सुद्धा पाव असा व्यवस्थित असा कट करून घेत आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीने हे 3 वडापाव मी खाण्यासाठी रेडी करून घेतलेले आहेत. आणि तसंच तोंडी लावण्यासाठी थोडीशी मिरचीसुद्धा ठेवून देत आहे. तर हे पहा, हा वडापाव आता खाण्यासाठी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. जर का तुम्हाला आजची ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.